मला फक्त आणि फक्त तीच दिसत होती. अगदी आपण इन्स्टाग्राममध्ये बाकीच्या गोष्टी धूसर करून टाकतो एखाद्या गोष्टीवर फोकस राहण्यासाठी, अगदी तसंच. मी कुठे होतो माहीत नाही, ती कुठे होती काय फरक पडतो? ती होती ह्यातच सर्वकाही होतं. तिच्या हसण्याचा आवाज, तिचे स्पार्कलिंग डोळे, क्षणाक्षणाला तिच्या चेहऱ्यावर येत असूनही मनाला गुदगुल्या करणारे तिचे केस सर्वकाही अगदी स्पष्ट दिसत होतं. तिने एकदा तरी माझ्याकडे बघावं यासाठी मन आकंकरत होतं. पण तिचं लक्षच नव्हतं माझ्याकडे. काय करू म्हणजे ती एकदा तरी माझ्याकडे बघेल? काय करू म्हणजे माझं अस्तित्व तिला जाणवेल? मला तिच्यासमोर जायचं होतं, पण सिमेंटमध्ये रोवल्यासारखे पाय जमिनीमध्ये घट्ट रुतून बसले होते. तिच्याशी बोलायचं होतं, पण कंठातला आवाज कुठेतरी गायब झाला होता. हृदयाची धडधड एखाद्या जेसीबीने खडकाळ जमीन खोदावी तशी आवाजात मला ऐकू येत होती. परंतु तिला, प्रीतीला ह्याची तीळमात्र कल्पना नव्हती. आणि अगदी बेसावधपणे तो क्षण आला. अचानक तिने नजर वर करून माझ्याकडे पाहिलं. हृदयामध्ये बाण घुसणं म्हणजे नक्की काय असतं हे मी त्या क्षणी अनुभवलं. हृदयाच्या आतमध्ये कुठेतरी एक तीव्र कळ उमटली आणि मी धाडकन अंथरुणातून उठून बसलो. सर्वत्र विचित्र अंधार होता. जणू शूटिंग चालू असतानाच दिग्दर्शकाने पॅकअप म्हणावं आणि सर्व शूटिंग लाईट्स ऑफ व्हावेत तसं. मी घड्याळात वेळ बघितली. फक्त 2:50 झाली होती. हृदय अजूनही धडधडत होतं. टेबलावरती पाण्याची बॉटल तोंडाला लावून गटागटा पाणी प्यायलो. आणि पुन्हा अंथरुणात आडवं झालो. बराच वेळ तगमग चालू होती. झोप येत नव्हती आणि तिचा चेहरा डोळ्यासमोरून जात नव्हता अशी विलक्षण आणि असहनीय अवस्था झाली होती. मी झोप आणण्याचे प्रयत्न सोडून दिले आणि कल्पनांमध्येच रमलो. प्रीती पुन्हा भेटली तर काय बोलायचे? ती काय म्हणेल? आपण काय म्हणू? असले टीनेजर्सचे खेळ खेळत मेंदूला त्याच्या सुखासीन अवस्थेत आणून सोडले. सावकाश कधीतरी नंतर झोप लागली. ऑफिसमधले निळे, फ्लोरोसंट हिरवे रंग आज खूपच फिके वाटत होते. जणू काही कोणी कंट्रोल पॅनलमध्ये जाऊन रंगांची तीव्रता कमी केली असावी. मेल्ससुद्धा चेक कराव्याशा वाटत नव्हत्या. रिलीज झाल्यामुळे वर्कलोडही तसा कमीच होता. पण टीम लीड नात्याने काही कर्तव्य पार पाडणं जरुरी होतं. रिसोर्सना वर्क अलोकेशन कसंबसं करून टाकलं. पण मन थाऱ्यावर नव्हतंच. डेस्कवर आलो तेव्हा मोबाईलचा व्हॉट्सअॅप दिवा लुकलुकता होता. "जानू, how are you? If not busy call me. Love you." नेहाचा message होता. क्षणार्धात नसानसांमधील रक्त दुप्पट वेगानं वाहू लागलं. कशासाठी नेहाने फोन करायला सांगितला असेल? प्रीतीचं आणि तिचं काही बोलणं झालं असेल का? प्रीतीने कधी भेटायचं ह्याची वेळ सांगितली असेल का? एक ना दोन अनेक प्रश्न मनामध्ये झरझर अवतरले.
पण सर्व प्रीतीसंबंधित, केंद्रित होते. मी पटकन नेहाला फोन लावला. Hi dear. पलीकडून नेहाचा नेहमीचा तो डिअरवाला टोन आला. काय गं, काय झालं? कशाला फोन करायला सांगितलास? मी एका दमातच सर्व प्रश्न विचारले. Hello, cool down, busy आहेस का? नेहा. नाही, बोल पटकन. अरे, काही विशेष नाही, असंच. बरं सांगू? हम्म, बोल. ए, तुझे आज पाय खूप दुखत असतील ना? नेहा खिदळत म्हणाली. माझे पाय? नाही, का बरं? काल तू माझ्या स्वप्नात आला होतास, म्हटलं एवढ्या लांब तू आला होतास तर म्हटलं विचारावं. तोंडामध्ये इतक्या शिव्या आल्या होत्या ना, पण आवरत घेतलं. बरं ऐक ना, आत्ताचं लेक्चर झालं की लास्ट लेक्चर ऑफ आहे, भेटूयात? ऑफकोर्स, तू बिझी नसशील तर. खरंतर अगदी तोंडात आलं होतं बिझी आहे म्हणून सांगावं. पण मग सुपीक डोक्यात एक कल्पना आली. ऑलराईट, मी येतो कॉलेजपाशी. कॉलेजपाशी? नको, त्यापेक्षा डेक्कनला भेटू ना सीसीडीमध्ये. आपण जाऊ सीसीडीला, पण मी करतो तुला कॉलेजला pickup. Alright then, waiting for you, don't be late. असं म्हणून नेहाने फोन बंद केला. नेहाला कॉलेजपाशी भेटण्याचं मुख्य कारण अर्थातच प्रीती होतं. मे बी प्रीती तिच्याबरोबर असली तर भेटली असती. मी पटकन दोन-तीन मेल्स ड्राफ्ट करून पाठवून दिल्या आणि बाहेर पडलो. सॉफ्टवेअर इंजिनिअर असल्याचा आणि त्याहूनही सर्व्हिस बेस्ड कंपनीत असल्याचा एक फायदा असतो. दिवसभर कधीही बघा, क्लायंट व्हिजिटच्या भीतीने का होईना आम्ही अगदी टापटीप असतो. Formals, polished suit, hair gel, perfume. त्यामुळे बाहेर पडताना आरशात बघायचीसुद्धा गरज पडली नाही. वेळेच्या 5 मिनिटं आधीच कॉलेजपाशी पोचलो. थोड्याच वेळात नेहा बाहेर आली आणि एकटीच होती. Hi darling. Neha सरळ बाईकवर बसतच म्हणाली. काय गं, आज एकटीच? हो मग? म्हणजे बाकीचा तुमचा ग्रुप कुठे गेला? आहेत सगळे आत. काहीतरी फालतू रोज एक्झिबिशनला जायचा प्लॅन चालला आहे. मी हळूच वळून गेटकडे बघितलं, पण प्रीतीचा काहीच पत्ता नव्हता. थोडा वेळ टंगळमंगळही करून पाहिलं, पण उगाच नेहाला नसता संशय येऊन चालणार नव्हतं म्हणून मग नाईलाजानेच तेथून निघून गेलो. बरं ऐक, आपण शनिवारी लाँग राईडला चाललो आहे, ओके? कुणी विचारलं तर लक्षात ठेव. नेहा मध्येच बाईकवर म्हणाली.
मला कशाला कोण विचारायला येतंय? मी अजूनही वैतागलेल्या मूडमध्येच होतो. अरे नाही, ॲक्च्युली प्रीती म्हणत होती शनिवारी सकाळी ब्रेकफास्टला भेटायचं का? तुमचं ते डिस्कशन पेंडिंग होतं ना? मी जोरदार ब्रेक मारण्याच्याच तयारीत होतो. आणि हे तू मला आत्ता सांगते आहेस? म्हणजे अरे आत्ताच तर भेटलो आपण 10 मिनिटांपूर्वी. मग भेटू ना ब्रेकफास्टला. जाऊ दे, काय आपलं ते तेच बोलायचं. आम्ही हजार वेळा बोललो आहे त्यावर. तिला पटत नाही तर कशाला? नाही तर नाही, आपल्याला काय फरक पडतो? असे कित्येक आले आणि गेले, सब अपने जुते के नीचे. नेहा एकदम रिबेलियन वगैरे होऊन बोलत होती. तसं नाही, पण उगाच रॉंग इम्प्रेशन पडायला ना म्हणून बोललो. ए काय रे, किती मस्त पावसाळी हवा आहे. आपण लाँग राईडला पण गेलो नाही इतक्यात अजून. सीसीडीमध्ये शिरताच नेहा म्हणाली. मी दोघांना कॉफी ऑर्डर केली. आणि मग खिशातला मोबाईल काढून तिच्यासमोर धरला. हे बघ. काय आहे हे? नेहा म्हणाली. वेदर प्रेडिक्शन आहे शनिवारी बघ. हॉट अँड ह्युमिड आहे. एक्सपेक्टेड टेम्परेचर 36 आहे. हॅ? हे काय खरं असतं का? उलट मग तर नक्की पाऊस पडेल त्यादिवशी. छ्या, हे काय आपल्या हवामान खात्याचे अंदाज नाहीत. अमेरिकेच्या सॅटेलाईटवरून घेतलेला डेटा ॲनालाइज करून दिलेलं प्रेडिक्शन आहे. ते नाही चुकत. ए काय रे? छोटंसं तोंड करत नेहा म्हणाली. मला काही नाही जायला बघ. तूच काळी होशील. शेवटचं शस्त्र मी बाहेर काढलं. नेहाला काय ते आपल्या गोरेपणाचं कौतुक होतं कुणास ठाऊक, पण हा वार वर्मी लागला. बरं, मग काय? सांगू का तिला भेटूयात शनिवारी म्हणून? चालेल, माझी काही हरकत नाही. तू म्हणशील तसं. ठीके, पण एका अटीवर. आपण नॅचरल्समध्ये भेटायचं आणि तू मला ते कोकोनट डिलाईट्स देणार. कबूल? जो हुकूम मेरे आका. मनामध्ये फुटणाऱ्या आनंदाच्या उकळ्या थोपवत मी म्हणालो. शनिवारी सकाळ कित्येक वर्षांनी उजाडणार असल्याचे भासत होते. मधल्या रात्री, ऑफिसमधले कंटाळवाणे काम, मंद भासणारी संध्याकाळ जणू कधी सरणारच नाहीत अशा वाटत होत्या. सहनशक्तीचा अंत पाहिल्याशिवाय शेवटी तो शनिवार उजाडला. प्रीतीला पहिल्यांदा भेटून 3 दिवस उलटले होते, पण ती भेट मनामध्ये अजूनही फ्रेश होती. त्यावेळचा प्रत्येक क्षण नुकताच घडून गेल्यासारखा वाटत होता. आज पुन्हा तिला भेटायचं ह्या विचारानेच पुन्हा धडधडायला लागलं होतं. शेवटचं वळण घेऊन मी नॅचरल्सपाशी आलो. समोरच्या झाडाखालीच प्रीती उभी होती.
झाडांच्या फांद्यांना हुलकावणी देऊन सूर्याची काही किरणं तिच्यापर्यंत पोचली होती. गोल्डन हायलाईट्स केलेले तिचे केस अधिकच सोनेरी भासत होते. आकाशी, मरून रंगाच्या पट्ट्यांचे तिचे सँडल्स आणि त्यावर बदामी रंगाचे छोटेसे फूल. नेहा कुठल्या रंगाची सँडल वापरते? Who cares, never bothers to check that. मी गाडी पार्क केली तेव्हा प्रीतीचं माझ्याकडेच लक्ष गेलं. माझ्याकडे बघून तिने एक मस्त स्माईल केलं आणि ती मी थांबलो होतो तिथे यायला लागली. हाय, गुड मॉर्निंग. मी म्हणालो. Hi, very good morning. I hope माझ्यामुळे तुम्हाला तुमचा काही प्लॅन कॅन्सल नाही करावा लागला. प्रीती बोलली. No, not at all. मी बोललो. काही क्षण शांततेत गेले. पाच एक मिनिटांमध्ये नेहापण आली आणि आम्ही आतमध्ये आईस्क्रीमची ऑर्डर देऊन कोपऱ्यातल्या टेबलवर बसलो. So, you want the answer to your question? मी बोललो. अं? प्रीती म्हणाली. पुढची 10-15 मिनिटं मी तिला माझ्या परीने माझी आणि नेहाची बाजू पटवून देऊ लागलो होतो. ह्या काळात नेहाने पहिलं आईस्क्रीम संपवून त्यानंतरची दोन आईस्क्रीमपण संपवली होती. माझ्या दृष्टीने ते फायद्याचंच होतं. मला माझं पूर्ण लक्ष प्रीतीवर द्यायचं होतं. हे बघ तरुण, तू म्हणतो आहेस ते तुझ्या दृष्टीने बरोबर आहे. पण अरे, प्रेम असं असतं का? म्हणजे जोपर्यंत एकत्र आहोत तोपर्यंत. उद्या तू तुझ्या मार्गाने, मी माझ्या मार्गाने. प्रीती म्हणाली. तिच्या तोंडून माझं नाव ऐकताना अंगावरून मोरपीस फिरल्यासारखं वाटत होतं. का? काय हरकत आहे? माझी हरकत अशी काहीच नाही. तू आणि नेहाने किंबहुना कुणीही कसं वागावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण बीइंग अ सायकॉलॉजी स्टुडंट मला थोडं हे विचित्र वाटलं आणि मनाला पटलं नाही म्हणून बोलले. तू मला सांग, उद्या तुमची लग्नं झाल्यावर एकमेकांना विसरू शकाल? कशाला विसरायचं? आफ्टर ऑल फ्रेंड्स ना? कोणी असं लग्नानंतर विसरतो का आपण? नेहाने एव्हाना आपला आईस्क्रीमचा कोटा संपवला होता आणि ती आमचा डिबेट ऐकत होती. फ्रेंड्स? आपले टपोरे डोळे अजून मोठे करत प्रीती म्हणाली. आपल्या कल्चरमध्ये कधीपासून फ्रेंड्सबरोबर सेक्स करू लागले? Oh, come on, we never did sex. मी नेहाकडे बघत म्हणालो. नो?
प्रीतीने नेहाकडे बघितलं. "I mean, unless you are talking about fondling." "No, we never did," खांदे उडवत मी म्हणालो. नेहा एखाद्या लहान मुलीसारखी खिदळत होती. मला खरंतर तिचा प्रचंड राग आला होता. निदान ह्या इंटेन्स गोष्टी तरी प्रीतीला सांगायला नको होत्या. प्रीतीने एकदा घड्याळात बघितलं आणि मग उठून उभं राहत म्हणाली, "एनिवेज, मला नाही वाटत मी कन्व्हिन्स होईन. So let's stop here." "Alright, आपण दुसऱ्या विषयावर बोलू." "नको, मला जायला हवं. उशीर झालाय," प्रीती म्हणाली. "ओह शिट लायब्ररी. तू नाही गेलीस तरी मी बंद होईल ना?" थोड्याशा कुत्सित स्वरात मी म्हणालो. तिने दोन क्षण माझ्याकडे बघितले. ॲज if ती माझ्या डोळ्यांत काहीतरी वाचण्याचा प्रयत्न करत होती. काय, मला नाही माहीत. प्रीती गेली आणि नेहमीप्रमाणे वातावरणातला सगळा रंगच निघून गेला. "सो, आज काय प्लॅन आहे?" नेहाने विचारलं. माझं वाईट डोकं सटकलं होतं तिच्यावर. त्यामुळे दिवसभर उगाचच तिच्याबरोबर कुठेही फिरण्यात मला इंटरेस्ट नव्हता. मला शांतता हवी होती. मला प्रीतीबरोबर घालवलेला हा तास-दीड तास पुन्हा नजरेसमोर आणायचा होता. तिच्याशी झालेल्या नजरानजरीच्या प्रत्येक क्षणी हृदयात उमटलेली ती कळ मला पुन्हा अनुभवायची होती. तिच्या त्या चंदेरी बांगड्यांची किणकिण मला ऐकायची होती. सारखे सारखे चेहऱ्यावर येणारे तिचे केस आणि त्यांना सांभाळताना तिची होणारी तारांबळ मला डोळे मिटून पाहायची होती. तिच्या केवळ ओढणीच्या स्पर्शाने अंगावर उमटलेला शहारा मला पुन्हा पुन्हा जगायचा होता. "आज थोडं पीसी बॅकअपचं काम आहे. डिस्कला थोडे बॅड सेक्टर आलेत. सो डेटा कॉपी करून सगळं फॉरमॅट करायचं आहे. What about you?" मी बोललो. "मला पण आज जर्नल कंप्लीट करायचं आहे. मागच्या आठवड्यात काहीच झालं नाही रे. आज बसून करावं लागेल सगळं," नेहा बोलली. "ठीक आहे, चल मी सोडतो तुला घरी," गाडीला किक मारत मी म्हणालो. नेहाला सोडून घरी येताना मनामध्ये प्रश्नांचे अनेक तरंग उमटत होते. केवळ एक दोन भेटीतच प्रीती एवढी का आवडली? नेहासुद्धा मला पहिल्या भेटीतच आवडली होती. पण आज? आज ती कदाचित मला तेवढी नाही आवडत जेवढी इतके वर्ष आवडत होती. का कुणास ठाऊक? मी माझं मन एवढं थिल्लर आहे का? कशावरून काही वर्षांनंतर प्रीतीच्या बाबतीत पण असंच नाही होणार ते? कदाचित हे प्रीतीबद्दलचे क्षणभंगुर अट्रॅक्शनही असेल. कदाचित दोन-चार दिवसांनी मला नेहा पूर्वीइतकीच आवडेल. कदाचित प्रीतीचा कोणी बॉयफ्रेंड असेलही. असेल कशाला, असणारच. अनेक प्रश्न भाजायला ठेवलेल्या पॉपकॉर्नसारखे मनात उसळत होते, ज्याची उत्तरं शोधणं गरजेचं होतं. शक्य तितक्या लवकर.